कोल्हारमधील अवैध धंदे बंद करण्यासाठी हिंदू समाजाच्या वतीने लोणी पोलिसांकडे तक्रार अर्ज देण्यात आला. या सुरू असलेल्या अवैध धंदे विरोधात महिला आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. पोलिसांना दिलेल्या अर्जात म्हटलंय की कोल्हार भगवतीपूर इथं मोठ्या प्रमाणात अवैधरित्या मटका, जुगार अड्डे, गांजा विक्री, गोमांस विक्री खुलेआम चालू असून या व्यवसायातून मोठ्या प्रमाणात अवैध पैसा उपलब्ध होत आहे. त्यामुळे गावातील वातावरण दूषित होत असून गोरगरीब जनतेवर अन्याय होत आहे. गोरगरिबांना विनाकारण मारहाण होत तसेच त्यांच्यावर निष्कारण खोटे गुन्हे दाखल करून त्यांच्यावर दहशत निर्माण करताना त्यांना त्रास दिला जात आहे. भगवती देवी मंदिराच्या परिसरात हे व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालू असून येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना छळणं, त्यांना त्रास देणं असं प्रकार या परिसरात वारंवार घडत आहे. तरी पोलीस प्रशासनाने या विषयाला गांभीर्यानं घेऊन अवैध धंदे त्वरित बंद करावेत, अन्यथा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार राहील, असं दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Loni.